गौरवी दत्तात्रय गायकवाड. माझ्या शाळे माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा संतोषवाडी. मी आज तुम्हाला छानशी कथा सांगणार आहे आणि कथेचे नाव आहे आंबोळीचे शेत. वैशाख महिन्याचे दिवस, भरभर दुपारची वेळ. रणरणत्या उन्हातून कोल्हापूरच्या शहराच्या बाजूला एक शिवारातून एक बाई लघुवेने चालली होती. डोक्यावर टोपली, टोपलीत नवऱ्यासाठी जेवण आणि पाण्याने भरलेला तांब्या होता. चालत चालत मध्येच गच्च आणि गर्द झाडी असलेली पायवाट. पायवाट नेहमीचीच, पण का कुणास ठाऊक तिला येथे येताच नेहमी भीती वाटायची. इथे कोण चोर आले तर, इथे कोण जनावर आले तर, तिला नेहमी भीती वाटायची. ती जागा आजही तोच तिच्या मनामध्ये विचार होता, पण तिने तो विचार झटकून टाकला. तेवढ्यात तिला घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू आला. आवाज अगदी जवळून ऐकू येऊ लागला. तो रुबाबदार घोडेस्वार तिच्यासमोर उभा टाकला. तो म्हणाला, हे कंच गाव म्हणायचं? मडलगी बुद्रुक माझ्या भावा. ती उतरली. लय भूक लागल्या बघ, काय हाय का तुझ्या टोपलीत, घे की, असे म्हणत तिने डोक्यावरची टोपली खाली उतरवली. त्यावरील कपडा काढला आणि त्या घोडेस्वाराला देण्यासाठी दोन आंबोळ्या मोठ्या पानांवर ठेवल्या. आ, याला काय म्हणतात ग बाई, आणि इतकाली भूक कशी काय पाडली तू? याला हे ऐकताच पार्वतीला हसू आले. ती म्हणाली, याला आंबोळी म्हणतात र, आणि भोकं नाही पाडावी लागतात र बाबा. तव्यावर पातळ आंबोळीचं पीठ सोडलं की पाणी मुरतंय बघ, अन जागोजागी भोकं पडत्यात. तो घोडेस्वार मोठ्या आवडीने आंबोळी खाऊ लागला. हे पाहून पार्वतीने विचारले, आवडली? बेस, आणखी देते. असे करता करता टोपलीच रिकामी झाली. कोणासाठी चालवल्या होत्या? जणू कारभार राबते दुसऱ्यांच्या शेतात, त्यांच्यासाठी. अर, आता पुन्हा करून आणते. माझे हात धट्टे कट्टे आहेत आणि घरात आंबोळीच पीठ बी हाय. तो घोडेस्वार तिच्याबरोबर झोपडीपाशी आला. लोटाभर पाणी पिऊन समाधानाचा ढेकर देऊन घोड्यावर बसून निघून गेला. इकडे पार्वतीने पुन्हा आंबोळ्या केल्या आणि ती शेताकडे गेली. तिच्या पतीने विचारले, काय ग पारू, आज उशीर केला? अहो, वाटत एक घोडेस्वार भेटला, लय भुकेला होता, त्याला आंबोळ्या खाऊ घातल्या. पुन्हा करता वक्कत झाला. अगं बेस केलीस, तो भुकेला माणूस पोटभर जेवला ना. अगं मग भगवंत जेवला, खावा आता सुखानं. तिने आपल्या पतीसाठी आंबोळ्या दिल्या. ते दोघे आनंदाने आंबोळ्या खाऊ लागल्या. दुसऱ्या दिवशी सकाळच्या पहारी राजाचे दूत दारापाशी पाहून शेतकरी थोडा घाबरलाच. ते दूत म्हणाले, पार्वतीबाई आंबोळवाली इथेच राहते काय? तिच्या आणि तिच्या पतीला शाहू महाराजांनी ताबडतोब दरबारात बोलवले.
मगाशी भाषणापासून
शेतकरी विचारात पडला.
मग भाषण बोलताना चुकला तो.
कालच्या घोडेस्वाराने काय कागाळी केली जर काय जणू, म्या काय कुणाच वाईट केलंय?
बाबा कुठे गेला? ती लगेच टकामका बघा.
चला सांगू महाराजांपाशी, भुकेलेला खाऊ घालणे हा काय माझा अपराध झाला वय देवा?
लोक लय चतुर असतात, लक्ष असते.
ते दोघे नवरा बायको दरबारांमध्ये निघाले. बघतात तर काय, त्यांचे स्वागत दिंडी दरबारापासूनच सुरू होते.
आपण चु आपली चुकी असत्या पण ते लक्षात येत त्यांच्या ते लगेच लक्षात येते हो.
अगोदरच संकोचलेल्या सिंहासनाकडे पार्वतीने बघितले. बघते तर काय, कालचाच घोडेस्वार.
मी येऊन जाऊन सांगणार होतो, पण ते वेगळ्या गोष्टीबद्दल मी आलो नाही.
अहो ह्योच की कालचा घोडेवाला बाबा, म्हणजे हे महाराज होते. माफी असावी देवा, काल मी तुम्हाला भाऊ म्हटलं, ऐकरी बोलवलं, माफी झाली.
कागद कुठे आहे?
पार्वतीबाई, राजा हे प्रजेचे बंधू, सखा, पिता सर्व काही असतो.
तुम्हाला दाखवतो. कागद लिहून घेतले नाव. कागदात लिहून घेतलं नाव, माझ्या लक्षात राहतं.
काल ज्या प्रेमाने तुम्हाला आंबोळ्या खाऊ घातल्या त्याने मी प्रसन्न झालो आहे.
पुढे बोलताना चुकतंय का आपलं?
आता तुझ्या पतीला दुसऱ्यांच्या शेतात राबायची गरज नाही. मडलगी बुद्रुक येथील दहा एकर जमीन मी तुझ्या नावावर करत आहे इनाम म्हणून.
ते बोलून धावते जाऊन मला मला बोलून धावते हो.
हे ऐकताच त्या गरीब जोडींच्या डोळ्यात आनंद अश्रू आले.
आहे का चेअरमन? आहे का? हा, आहे का कोण चेअरमन आहे का? आहे की समोर आहे की.
ती जोडी महाराजांना नमस्कार करून जाण्यास निघाले.
कुठे आहे? ते समोर आपलं तुमच्या समोरच आहे.
तेवढ्यात महाराज म्हणाले, या माझ्या बहिणीचा साडी चोळी देऊन सन्मान करा, माहेरवाशीण आहे ती आमची.
ठीक आहे. आवडत.
हे शब्द ऐकताच पार्वतीला तर गहिवरूनच आले. शेवटी ती जोडी मडलगीला पोहोचली. कोल्हापूरच्या प्रजेहित दक्ष शाहू महाराजांनी जे शेत इनाम म्हणून दिलं होतं ते शेत आज सुद्धा आंबोळीचे शेत म्हणून प्रसिद्ध आहे. धन्यवाद.